नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक्षा, स्वागत आहे आपल्या Palvi Agrico या युट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता शेतकऱ्यांसाठी कशी फायद्याची ठरते आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि महाराष्ट्र शासन ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना आणि सवलती देत आहेत याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. AI तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय आणि शेतीत त्याचा उपयोग कसा होतो याची देखील सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, ते म्हणजे काय तर तेही सांगते. आपल्या Palvi Agrico या युट्यूब चॅनलला न चुकता सबस्क्राईब करायचंय आणि हो, सोबत बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे एकही व्हिडिओ हा तुमचा Palvi Agricoवरचा मिस होणार नाही. चला तर मग वळूया आपल्या मूळ विषयाकडे. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी सुरुवातीला आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे, AI म्हणजे नेमकं काय. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. संगणकाचा वापर करून शहाणपणाने निर्णय घेणारी प्रणाली म्हणजेच AI. आता शेतीमध्ये AIचा उपयोग विविध पद्धतीने होत असतो, जसं की नंबर 1, जमिनीची तपासणी, कुठे किती पोषणद्रव्य आहेत हे समजतं. नंबर 2, हवामानाचा अचूक अंदाज, कुठे पाऊस कुठे दुष्काळ ते कळतं. नंबर 3, कीड नियंत्रण, कीटक कोणते आहेत आणि त्यावर उपाय काय आहे हे समजण्यास मदत होते. नंबर 4, ड्रोनचा वापर, औषध फवारणी आणि सर्व्हेलन्स. नंबर 5, उत्पादनाचा अंदाज, किती टन ऊस तयार होईल याचा पूर्वानुमान लावता येतो. या सगळ्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी आणि उत्पादन जास्त होतं आणि निर्णय देखील वेळेवर शेतकऱ्यांना घेता येतात. पुणे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट अर्थात VSI ने ऊस संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आहे. VSI ने AI आधारित उत्पादन मॉडेल विकसित केले आहे. त्यामध्ये सॅटेलाइट इमेजिंग, सेन्सरद्वारे नमीचं परीक्षण, ऊसवाढीचे नियमित मॉनिटरिंग, कीड व रोग नियंत्रणासाठी अलर्ट सिस्टीम, शेतकऱ्यांसाठी हे सर्व सेवा सवलतीच्या दरात दिल्या जात आहे. तसेच VSI कडून प्रशिक्षण शिबिरही घेतली जातात. नेमकं आता महाराष्ट्र शासनाच्या योजना काय आहेत तर तेही सांगते. महाराष्ट्र शासन AI आधारित शेतीसाठी पुढील गोष्टींसाठी सहाय्य करत आहे. ऊस लागवड सल्ला सेवा, मोबाईल ॲप्सवर आधारित AI based soil testing centers, drone फवारणीसाठी सबसिडी 40% ऊसासाठी खत व बियाणांवर सवलती देखील. शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्याच्या कृषी विभागाशी संपर्क साधून या सर्व सुविधांचा लाभ नक्कीच घेतला पाहिजे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, AI तंत्रज्ञानाने शेती अधिक शहाणपणाने आणि नफा देणारी बनू शकते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि शासनाच्या योजनांचा लाभ घ्या. जास्त उत्पादन कमी खर्च हे शक्य आहे आणि ते म्हणजे फक्त AI मुळे. आता ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Palvi Agrico या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या ऊस उत्पादनाचा अनुभव कमेंटमध्ये जरूर शेअर करा.
पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण आणि विशेष आणि वेगळ्या व्हिडिओ सोबत. जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.